नमस्कार मंडळी, तर आज आपण इकडे बनवणार आहोत चमचमीत आणि चटपटीत असे कैरीचे लोणचे. खूपच मस्त रेसिपी आहे आणि हे लोणचे तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक आंबा घेतलेला आहे, ज्याला अशा प्रकारे कट केलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये घालून घेणार आहे एक चमचा मीठ आणि त्याचबरोबर घालणार आहे अर्धा चमचा हळद. आता या सर्वांना मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हाताच्या मदतीने सुद्धा मिक्स करू शकता. मी इथे चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता त्यानंतर यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि जवळजवळ चार ते पाच तासासाठी तुम्हाला याला साईडला ठेवून द्यायचं आहे. जवळजवळ पाच तास झालेले आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आंब्यांना अशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे. मिठाचा वापर केल्यामुळे अशा प्रकारे पाणी सुटलेलं असतं. तर हे पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे. इथे मी एका झाऱ्याचा वापर केलेला आहे, ज्याच्या मदतीने मी हे आंब्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे. तर हे सगळे आंब्याचे तुकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याला मी जवळजवळ दोन ते तीन तासासाठी उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. तर जवळजवळ दोन ते तीन तास झालेले आहेत. आता मी इथे एक मिश्रण तयार करून घेत आहे. त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे धने. त्याचबरोबर मी इथे घालून घेणार आहे एक चमचा बडीशोप. त्याचसोबत मी इथे घातलेला आहे एक चमचा जिरं आणि त्याचबरोबर मी इथे घालणार आहे दोन चमचे मोहरी. मोहरीऐवजी तुम्ही मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर थोडेसे मेथीचे दाणे वापरलेले आहेत आणि थोडेसे मी लवंग वापरले आहेत. त्याचसोबत मी इथे घातलेली आहे थोडीशी काळी मिरी आणि त्याचबरोबर इथे मी दोन बेडगी मिरची वापरलेली आहे, ज्यामुळे आपल्या लोणच्याला खूप मस्त कलर येणार आहे. तर आता गॅस पेटवलेला आहे आणि हे सर्व मिश्रण मी एकदम मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. जास्त वेळ आपल्याला भाजायचे नाही, नाहीतर हे लगेच जळायला सुरुवात होते. तर आता हे मी काढून घेतलेलं आहे आणि याला थंड करून घेणार आहे. तोपर्यंत मी इथे साईडला एक बाउलमध्ये आपले सुकवलेले आंब्याचे तुकडे घेतलेले आहे आणि त्यात घातलेले आहेत चार ते पाच बारीक चिरलेली हिरवी मिरची. त्याचसोबत मी घातलेला आहे एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घातलेले आहे. त्याचसोबत मी इथे घालून घेणार आहे तिखट मसाला एक चमचा. आता हे मिश्रण साईडला ठेवून द्यायचं आहे आणि जे मिश्रण आपण भाजून ठेवलेलं होतं ते आता थंड झालेलं आहे. आता त्याला मी मिक्सरला वाटून त्याची मस्त अशी पावडर करून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ह्याची पावडर बनवून घेतलेली आहे. तर ही जी पावडर आहे ती आपल्याला आपल्या मिश्रणात घालून घ्यायची आहे, जे आपण आंब्याचं बनवून घेतलेलं मिश्रण आहे. आता ही पावडर घातल्यानंतर हे सगळे मसाले आणि ही पावडर आंब्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. परंतु त्याआधी आपल्याला इथे गॅस पेटवायचा आहे आणि त्यावर आपल्याला मस्तपैकी एक कप तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी मस्त धूर येईपर्यंत गरम केलेलं तेल आता वरतून आंब्याच्या फोडीवर घालणार आहे. हे घातल्यानंतर आपल्याला मस्तपैकी आता या मिश्रणाला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सोप्या पद्धतीने इथे आपण आंब्याचं लोणचं बनवलेलं आहे. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.
अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. तर बघा इथे मिश्रण किती मस्त तयार झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये याला भरून ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही काचेची बरणीसुद्धा वापरू शकता किंवा लोणच्याची जी वेगळी बरणी मिळते तीसुद्धा वापरू शकता. इथे मी एक एअरटाईट कंटेनर वापरलेला आहे. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.